नमस्कार मंडळी, मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक उपयोगी असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. मंडळी, आपल्या स्वयंपाकघरामध्ये तेल साठवण्यासाठी वापरली जाणारी किटली, अशी ही तेलाची किटली आता काही घरामध्ये स्टीलची वापरली जाते तर काही घरामध्ये ही जर्मलची. तर माझ्याकडे सुद्धा ही जर्मलची अशी किटली आहे आणि यावरती या किटलीवरती आतील बाजूने तेलकट डाग तर आहेच, पर बाहेर बाजूने देखील भरपूर असे तेलकट डाग यावरती पडलेले आहे. आणि किचन छोटं असलं तर सामान ठेवण्यासाठी जास्त जागा पुरत नाही, तर अशा वेळी काय होतं की या किटलीवरती जास्त डाग पडतात, चिवट होते. तर अशी ही चिवट किटलीचे डाग काढण्यासाठी सर्वात आधी एका कढईमध्ये मी इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे. आता या गरम पाण्यामध्ये अर्धा लिंबूचा रस आपण पिळून घेणार आहोत. आता ही लिंबाची साल आपण टाकून न देता याच पाण्यामध्ये टाकून देऊया. त्यानंतर ह्या पाण्यामध्ये आपण घेणार आहोत तो म्हणजे निरमा पावडर. कपडे धुण्यासाठी जो काही तुम्ही पावडर घरामध्ये वापरत असाल, एक ते दोन चमचे हा पावडर इथं आपण टाकायचा आहे या पाण्यामध्ये. पाण्याला छान असा फेस यायला सुरुवात झालेली आहे. आता या पाण्यामध्ये आपण किटली बुडेल इतपत पाणी मी इथं घेतलेलं आहे बघा. आता किटली ह्या पाण्यामध्ये आपण टाकून द्यायची आहे आणि एक तासभर या पाण्यामध्ये आपण ठेवणार आहोत. एक तासानंतर आपण ही किटली काढून पाहूया. तर मंडळी इथं पाहू शकता एक तास झालेला आहे. मगाशी आपण पाणी टाकलं तेव्हा किती स्वच्छ पाणी होतं आणि आता पाण्याचा रंग तुम्ही पाहू शकता, खूपच म्हणजे पाणी अस्वच्छ झालेलं आहे. आता तेलाची किटली आपण बाहेर काढून घेऊया आणि ही कढईमध्ये जे पाणी आहे आपण ते पाणी टाकून देऊया. आता यानंतर किटलीवरती जे काही थोडेसे डाग असतील, थोडेसे चिवट असतील ते आपण थोडेसे साफ करून घेऊया. भांडे घासण्याचे एक स्क्रबर किंवा सिल्वर कलरची जी घासणी असते बघा ती घ्यायची आहे इथं. आणि त्यानंतर इथं आपण साबण न लावता फक्त हा स्क्रबर यावरती फिरून घ्यायचा आहे, कारण आपण पाण्यामध्ये लिंबाचा रस टाकला होता आणि कपडे धुण्याचा जो पावडर टाकला होता त्यामुळे किटलीचे तेलकट डाग पूर्ण नाहीसे झालेले आहेत. पण जे काही थोडेसे चिवट डाग असतात ते सहजासहजी निघत नाही, म्हणून थोडासा ह्यावरती आपण स्क्रब फिरवून घेणार आहोत. तर इथं पाहू शकता किटली आतील बाहेरील बाजूने आणि किटलीची जी कडी असते बघू शकता हँडल, अगदी तिथं सुद्धा खूप चिवट डाग तयार होतात. तर इथं ही चिवट डाग किंवा ही चिवट जागा काढून घेऊया. तर इथं पाहू शकता संपूर्ण किटली आपण इथं साफ करून घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने ही किटली एकदम मी धुवून घेतलेली आहे. बघू शकता आतील आणि बाहेरील बाजूने अगदी स्वच्छ पूर्ण ही किटली निघलेली आहे. याच पद्धतीने जरी तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये स-, स्टीलची किटली वापरत असाल तर ती सुद्धा तुम्ही याच पद्धतीने नक्कीच वापरू शकता, न-, नक्कीच अशा पद्धतीने स्वच्छ करू शकता या पद्धतीने. तर मंडळी तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल अशी मी आशा करते.
व्हिडिओ जर आवडला असेल तो तर तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून उपयोगी असे कोणते नवनवीन व्हिडिओज पाहायला आवडतील ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच छान छान उपयोगी टिप्स आणि व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलवरती आपण पुन्हा परत भेटूया.